तर मित्रांनो, आता ही जी कालवड बघताय तुम्ही, ही एक आहे का जिच्या पोटात जे बाळ आहे ते पण बुक झालेलं आहे, म्हणजे सेल केलेलं आहे ना 80,000 मध्ये ना?
80 सगळे जर्सी.
जर्सीच्या 80,000 मध्ये.
80,000ला.
तर आता हिची माहिती सांगा थोडक्यात कशी.
ही ABS ची आहे.
ABS जिकची.
ABS ची.
आणि हिच्या आईचं कसं होतं रेकॉर्ड?
हिची आई ABS volcano नावाचा बुल आहे.
ती तुमच्या घरची का सेल?
नाही, ती PDF मधून घेतलेली होती आपण.
ती PDF मधून घेतली.
PDF च्या रिंग मध्ये ती बघा 2021 चे फरवरीच्या रिंग मध्ये होती, 10th position तिचं आलं.
अच्छा अच्छा.
हा, हिची आईचं.
तिची ही कालवड आहे.
आता आतमध्ये तुम्ही जे एक कालवड पाहिली ना सेकंड साठी, ती त्याचीच बहीण आहे.
हा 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 हा. अच्छा अच्छा.
त्या गायीपासून दोन कालवडी घेतली होती.
आणि हिला कोणतं भरलं आता?
ही पण कामाकाजीने प्रेग्नंट आहे.
ही WWS कामाकाजी.
WWS कामाकाजीने.
आता ही किती महिन्याची गाभण?
ही 4 महिन्याची गाभण आहे.
तर मित्रांनो, ही पण 4 महिन्याची गाभण आहे. आणि हिच्या आईने किती दिलंय दूध आपल्याकडं?
हिची आईने 28-30 लिटर पर्यंत दिलं.
28 ते 30.
हा.
फर्स्ट टाइम का सेकंड टाइम?
सेकंड टायमर मध्ये.
Second time.
हा.
आणि काय वाटतं तुम्हाला फर्स्ट टाइम किती कारण ही?
ही फर्स्ट टाइम मला 25 प्लस.
25 प्लस.
हा.
आणि ती जी कालवड बुक झाली ती काय वाटतं तुम्हाला, जर चांगलं संगोपन केलं तुमच्यासारखं एकदम 30+ जर्सी मध्ये करणार, म्हणजे जर्सीचा एकदम मार्केट येऊ शकतं नाही का पुढं, तुम्ही जे काम केलेलं ब्रीडिंगवर.
हा. तर ती 30 प्लस करणार मग ती. जर्सी मध्ये करणार. 100%, 100%.
तर मित्रांनो, ही कालवड जसं तुम्ही बघितली, हिची पण आता ही 4 महिन्याची गाभण आहे. हिच्या पोटात जी समजा 99% कालवडच असणार, जी कामाकाजीची WWS ची, ही पण प्री बुक झालेली ज्या फार्मरने घेतलेली 80,000 मध्ये.
हा.
तर हिची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलीच. त्यानंतर ही का ही जी बसलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा. उठाव इसको.
आईचा रेकॉर्ड कसा आहे?
हिची आई गूसची होती.
एक वर घे वाटलं. कोणते?
गूस ही ती पण PDF मधूनच घेतली होती मी.
ती पण PDF मधून घेतली.
ती ह्यांचे जेवढ्यांची आई घेतले ते सगळे PDF च्या रिंग मधून घेतलेले आहेत.
PDF म्हणजे तुमचं जर्सीचं फर्स्ट जनरेशन आहे का आता?
हा, थोडक्यात हे फर्स्ट घेतले, ह्यांच्या पोटात जे आहे ते सेकंड घेतले.
सेकंड आहे.
हा.
आणि हिला कोणतं ते पी कामाकाजी
ही WWS ऍक्सिसची आहे स्वतः.
स्वतः म्हणजे तिकडून आणल्यावर भरलं होतं का तुम्ही गोठ्यात आणल्यावर इडं भरलेले?
हा, स्वतः ऍक्सिसची आहे. हा, आणल्यावर भरलेले आहे. म्हणजे हा, हे जेवढे सिमेन घेतले सगळे मी भरलेले सिमेन घेतले.
तुम्ही स्वतः भरलेले आहे समजा.
हा, कारण की PDF मधून जे मी गाय घेतले होते.
नाही, ते नाही म्हणत मी, PDF मधून जी गाय आणली तुम्ही तिला सिमन तुम्ही भरलं होतं का तिकडून आलं ऑलरेडी?
हा हा हा. नाही नाही, मी स्वतः भरलेलं आहे.
PDF हिच्या आईला पण तुम्हीच भरलेलं सिमन, मग ही झाली म्हणजे फर्स्ट जनरेशन झालं तुमच्या गोठ्यातलं.
हा. हो, हा, मीच भरलेलं आहे. हा, ही झाली. कारण की ऍक्च्युली मी PDF मधून जेवढी गाय घेतली होते PDF मधून त्यांनी एकांनीही म्हणजे प्रेग्नंट गाई नव्हती दिली मला.
हा हा
म्हणजे सगळे 2-4 महिने मिल्किंग केलेले गाय जेव्हा ते रिंग मध्ये टाकतातले, तर तसल्या गाय त्यांनी रिंग मधून आपल्याला ते आपण परचेस केलं.
अच्छा अच्छा. मित्रांनो, आता ही जर्सी बघू शकता तुम्ही, हाईट वगैरे क्वालिटी तुम्हाला दाखवली मी, बघू शकता. आता गोठ्यामध्ये फिरते ती. तर एक नंबरची कालवड आहे मित्रांनो हिफर. आणि हिला तर आपण कामाकाजी भरलेले आहे आणि हिची कालवड पण सेल झालेली आहे समजा ऑलरेडी.
हा, ह्याची कालवड आपले एक मित्र आहेत अजय शेरकर म्हणून.
हा हा बरं, आता समजा जर पैसे कसं तुम्हाला ऍडव्हान्स भेटलेले आहेत कसं?
हा, याच्या ह्यांचे सगळ्यांचे ना 20-20 हजार रुपये ऍडव्हान्स लोकांनी टाकले आहेत मला.
जर समजा बुल झाला तर कसं करणार?
बुल झालं तर आपल्याकडे जर दुसरी जर्सी अवेलेबल असली तर त्यांना जर ते सिलेक्ट करायचं असेल तर ते घेतील, नाही तर मग त्यांना पैसे रिटर्न देऊन टाकणार, तसं त्यांना बोललेलं आहे.
हा हा पैसे रिटर्न. असं असं. जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रोग्रेस वगैरे कालवडीची एक नंबर आहे.
ये देखो, ये भी 4 महीने की, ये भी 4 महीने की प्रेग्नेंट है, उसका ऑर्डर देखो.
कौन सी? ये भी क्या, इसका भी बच्चा प्री बुक है क्या?
हाँ हाँ, वो भी प्री बुक है.
तर मित्रांनो, ह्या जर्सीचं पण, ही कोणत्या सिमनची?
ही जिकची आहे.
ही दिगची आहे.
हा, 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे, ऑर्डर बघा.
4 महिन्याची. हिला बी कामाकाजी WWS.
हा, ही पण कामकाजी.
तर मित्रांनो बघू शकतो मी, जसं तुम्हाला मी सांगितलं होतं का महाराष्ट्रामध्ये मला तर वाटतं सर इतिहास झालेला आहे का आजपर्यंत समजा पोटातल्या कालवडी समजा तुम्ही 80,000 मध्ये विकलेलं आहे.
ते कृपा आहे, म्हणजे प्रभू की कृपा आहे आणि आप लोकांचा हे आपलं सहकार्य आहे.
म्हणजे आमचा नाही पण मग भगवंताची कृपा आहे की तुम्ही जे मेहनती म्हणजे मेहनत घेतली 10 ते 15 वर्षाची, त्याची ही कृपा आहे मित्रांनो. जसं तुम्ही बघू शकता, ही एक बघू शकता झिकची आहे. ती एक जी परासन यांना सगळ्या जवळपास WWS कामाकाजीची सगळं हे भरलेलं आहे, आपण जे म्हणू शकतो सिमेंट्स.
कामाकाजीने प्रेग्नेंट.
आता 90% चान्सेस आहे की यांना कालवडी होऊ शकता
हा, 99% कालवडीच होतातले.
तर त्या प्रीबुक झालेल्या ऑलरेडी 80,000 मध्ये. तुम्ही म्हणशाल मित्रांनो एवढी किंमत कसं काय काय? मित्रांनो हे फक्त ज्यालाच कळतं का ज्याला या फील्ड मधलं नॉलेज आहे. तुम्ही एक विचार करता 50-60 हजाराला गाय येते, त्याला काही महत्व नसतं मित्रांनो, कारण ब्रिडिंगवर जे काम करतं त्यांना माहित राहतं. आणि भरपूर फार्मर आहे, आता फार्मर पण येडे नाही का 80,000 मध्ये तुम्ही पोटातली कालवड बुक करताय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय विषयावर?
बरोबर. ऍक्च्युली जेव्हा आपण फार्म चालू केलं तेव्हा मी पण पंजाबमध्ये असे कालवडी मागायचो तर लोक असेच रेट सांगायचे. तर मलाही असंच वाटायचं की राव नाही का काही म्हणतात 80,000ला कुठे कारवडी असतात का आणि 1 लाखाला नाही का म्हणजे.
हा हा
आणि एवढे पैसे लावून काय करणार. पण ऍक्च्युली जेव्हा त्यामध्ये तुम्ही 10-15 वर्ष काम करणार तेव्हा तुमच्या लक्षात येतं की का म्हणजे एवढी व्हॅल्यू होऊन जाते त्याची.
बरोबर. मग ही किंमत कसं तुम्ही स्वतः सांगितली त्यांना का त्यांना लावली ती कसं नेमकं?
ऍक्च्युली मागच्या वर्षी जेव्हा हे जिगचे होते कालवडी ह्यांची, तर 1 लाखाला भरपूर लोकांनी डिमांड केली की 1 लाखाच्या हिशोबाने तुम्ही सगळे देऊन टाका.
हा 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 हा
पण ऍक्च्युली मला जनरेशन वाढवायची होती, म्हणजे काऊची संख्या वाढवायची होती, म्हणून त्या टायमाला ह्यांना विकलं नाही.
वाढवायची.
म्हणून त्या टायमाला त्यांना सांगितलं होतं की ह्यांच्या पोटात जेव्हा कालवडी होतील ना, तुम्हाला 10-20 कमी करून देईन.
मग तुम्हाला असं वाटत नाही का आता तुम्ही ज्या सेल केलेल्या कालवडी, मग तुम्ही स्वतः जनरेशन वाढवा पुढं, सेल का बरं केला?
आता ऍक्च्युली टोटल माझ्याकडं 11 जर्सी येतले, म्हणजे हे कालवडी आणि गाय धरून, तर त्यामधून दोन एक ठेवील मी लयतले.
हा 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 2 ते 3 समजा नेक्स्ट जनरेशनला जास्त कालवडी पण सांभाळायला.
हा, दोन एक दोन, हा, दोन एक ठेवीन फक्त. तर सगळे चांगले आहेत, पण जर सगळे सांभाळायचे म्हणले तर मग गाईपेक्षा जर कालवडींची संख्या जर जास्त झाली तर गोठा म्हणजे ते खर्च भागणार नाही थोडक्यात, मायनस मध्ये काम हा, स्वतः हा दोन दोन एक ठेवले.
हा हा बरोबर. म्हणजे तुम्ही पण स्वतः ठेवलेले आहेत 2 ते 3 कालवडी, म्हणजे तुम्ही नेक्स्ट जनरेशन तयार करणार, त्यांच्यावर परत कालवडी घेणार, मग बाकीच्या जे समजा ते सेल करणार आहे.
हा हा, बरोबर. सेल करणार.
बरोबर. मित्रांनो, सेल करणं पण एक गोट्याचा हा पार्टच आहे. तुम्ही म्हणशान सेल कावर करताय, परवडत नाही काय, पण मित्रांनो तो बी एक पार्ट आहे, कारण त्यातून पण एक
आता थोडक्यात समजा आपले छोटे मोठे धरून हे हिफर्सले 35 एक जनावर आहेतले, सगळे शॉर्टेड सिमेनने प्रेग्नेंट आहेत.
हा बरोबर. हा हा
तर त्यामध्ये समजा थोडक्यात आपण धरू की 30 फिमेल येतील, तर 30 फिमेल आपण नाही सांभाळू शकत ना, किती 5 एक सांभाळू आपण ले, आणि बाकी 25 तर विकावंच लागणार आहे.
बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो असा विषय होता. आणि जसं मी माग आलो होतो ट्रम्पच्या कालवडी तुमच्याकडं हिपर पूर्ण त्यांना बिग शॉट लावलेलं आहे.
हा हा हा, ट्रम्पचे ते बिग शॉटने जे लावलं होतं ते समजा ऍक्च्युली तर लंपीमध्ये डेथ झालती ना, ते एक आहे आता माझ्याकडं ते ट्रम्पची.
हा एक
ट्रम्पची दोन आहेत ऍक्च्युली माझ्याकडं आता.
दोन
एक बिग शॉट तिथं झालं तर ते सेल झालं बिग शॉट.
बिग शॉट पण बुक झालेले ते पहिले.
हा, ते पहिलेच बुक झालं ऍक्च्युली. हा, आणि दुसरी एक ट्रम्पची जी कालवड आहे माझी, ती मी अजय शेरकर यांना दिलती.
हा हा हा
तर आता एक इथं बघा ट्रम्पची बघा ती आहे, ती बीजीओची जी कालवड आहे ABS ट्रम्पची, हा WWS
बीजीओची कालवड WWS तुमच्या फार्मची हायेस्ट मिल्किंग समजा 52 लिटर ना
हा हायेस्ट मिल्कर. हा हा, 52 लिटर पर्यंत थर्ड मध्ये.
थर्ड मध्ये. ती आता फर्स्ट टाइमर आहे का?
हा, ते फर्स्ट टाइमर आहे.
हा म्हणजे हिफरच आहे ती. तिला कोणतं आहे आता पुढं?
हा, हे ती WWS लॅचवर्थ म्हणून सिमेन आहे,
आणि ती स्वतः.
ती स्वतः ABS ट्रम्पची आहे.
मित्रांनो आता जसं आपण बघितलं जर्सीचं आपण पूर्ण बघितलं, ज्या प्री बुक झाल्या त्या कालवडी त्यांची इन्फॉर्मेशन घेतली. HF मध्ये पण आता भरपूर यांच्या प्री बुक झालेल्या आहे कालवडी. तर तरी HF मध्ये किती आहेत आपल्या कालवडी, आपल्या ज्या गायी त्यांच्या?
HF मध्ये सध्या प्रेग्नंट 9 आहेतले, आणि 9 मधून ऍक्च्युली तसं तर 7 बुक केले मी, म्हणजे जे पैसे घेतले मी ऍडव्हान्स, तसं 20-30 पेंडिंग मध्ये आहेत, नाही त्याला द्यायचे, पण मी अजून त्यांना कन्फर्म नाही केलं नाही का, कारण की मला पण 1-2 ठेवायचे होते, तर बघू आता कसं होतंय.
हा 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 द्यायचे. कन्फर्म नाही केलं. आणि त्यांना तर सरासरी सिमन कोणतं भरलंय पुढचं? WWS
जास्त सिमेंट जर म्हणलं तर ABS हॅमरचे आहे आणि 1-2 WWS latch वरचं आहे.
हॅमर.
आता
मित्रांनो बघू शकता तुम्ही, म्हणजे रिस्पॉन्स असा आहे या फार्मचा की ऑलरेडी म्हणजे गाई कमी पडता यांना का फोन एवढे येत आहे का, म्हणजे गाईच्या पोटातलं जे बाळ आहे ते बुक करण्यासाठी म्हणजे कमी पडताय गाई, एवढं तुम्हाला रिस्पॉन्स येतो आता सध्या नाही का.
हा 100%
तर ही ताकद तुम्ही ब्रीडिंगचीच म्हणशाल 100%.
ब्रीड, 100% ब्रिडिंगची, बाकी काय आपल्याला.
आणि तुमचा रेकॉर्ड बघितला बी तर.
आणि दुसरी गोष्ट ही आहे की आता माझी जशी फसवणूक झाली 10 वर्षापूर्वी, तर मी कधी कोणाची फसवणूक केली नाही.
हम्म हम्म
एक ही मी सिद्धांत ठेवलाय की माझ्याकडून कालवडी न्या कोणी गाई नेतातले तर एवढी शॉर्टी आहे की कोणी हे नाही म्हणू शकणार की बाई या दोन्ही फसवलं आपल्याला.
हम्म. फसवलं.
हा, कारण की आपण स्वतः कोटी रुपयाच्या वर ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की 2 वर्ष कालवडी मोठ्या केल्यानंतर जर तिने परफॉर्म नाही केला तर कष्ट कसा होतो.
कष्ट कसं.
हा, तर कोणत्याही फार्मरची छळ म्हणजे माझ्याकडून तर कधीच होऊ शकत नाही थोडक्यात. आणि याच भरोश्यावर लोक थोडक्यात पैसे एवढे लावू राहिलेत. आणि दुसरी गोष्ट अजून एक आहे की तर समजा बघा ही स्पाईकची आहे, ही स्पाईकची आहे, तर ह्यांची मिल्किंग समोर आहे ना. आता ह्यांच्या पोटातलं समजा बाळ बुक झाले यातले, तर ते 10 दिवसाचे समजा कालवडी ते नेतील आणि ते येऊन इथं गाईचं दूध पाहू शकतात 40-40 लिटर, 50-50 लिटर, ते प्रत्यक्ष पाहू राहिले.
बरोबर
असं म्हणजे हे नाही ना की ह्याची आई एवढी देणार तेवढी देणार, देणार बिणार सगळं खोटं असतं.
बरोबर. होतं ते खरं, ते खरं.
देती केवढं समोर केवढं देऊ राहिली तेच खरं आहे. तर ते त्या टायमाला ते बघतात की बाई 40 लिटर 50 लिटर गाय दूध देते आणि हिची कालवड आपण नेऊ राहिलो म्हणजे काय फसवणूक आपली झालेली नाहीये.
मित्रांनो मला हेच म्हणायचं आहे, भरपूर फार्मर आहे आपले, तर मला म्हणता सर पंजाबला जायचंय, म्हणजे खरी रियालिटी तुम्हाला पण सांगतोय मी, कारण काय माहिती पंजाबला मी पण गेलोय, मी पण काय आणलेलं आहे, असं नाही माझी फसवणूक झाली मी नाही सांगतोय. 2 ते 3 वर्षापूर्वी भरपूर फार्मरची फसवणूक झाली नाही का.
भरपूर भरपूर.
फसवणूक पण नाही म्हणता येणार, काय राहतं तिथं प्रॉपर पंजाब मध्ये काही दूध देतं मला मान्य आहे, कारण काय तिथलं पाणी पण चेंज आहे, आता तुम्ही पण अभ्यास केला असाल. आणि एक प्रवास म्हणजे गाईला लय मोठा प्रॉब्लेम आहे, 1600 किलोमीटर म्हणल्यावर.
नाही, प्रवासचा हा ऍक्च्युली काय असतं, आपल्या इथले फार्मर इथून जातात ना, त्यांना ब्रीडिंग बद्दल नॉलेज नसतो. कारण की जेव्हा तुम्ही स्वतः तयार करता घरी तेव्हा तुम्हाला कळेल की ब्रीड कशी असते.
नॉलेज नसतं. बरोबर
तर ते फक्त मोठे बिठे बघून गाई तुम्ही असे आणतातले आणि ते काय करतात, ते जे चांगली चांगली गाई ते ठेवून घेतातले, त्यांचा जे थोडक्यात जे माल त्यांना काढायचं आहे तेच आपण लाख सव्वा लाख ह्या रेंजमध्ये जाऊन आपण लाख दीड लाखाच्या रेंजमध्ये आणतो.
हा हा
तिथं जाऊन त्यांच्या फार्ममध्ये पण चांगले गायी आहेत, पण त्या गायी जर तुम्ही मिल्किंग मधले गाय तुम्ही जर 40 आणि 50 लिटर लाईव्ह मिल्किंग बघून जर तुम्ही सिलेक्ट केले तर त्या टायमाला त्याची प्राइस तुम्हाला 3 लाख, 4 लाख, 5 लाख असं सांगतील.
बरोबर, त्याशिवाय खाली भेटणार नाही.
हा, त्याशिवाय तुम्हाला ते गाय भेटणार नाही.
आणि जे तुम्ही 1 ते 1.5 लाखात 2 लाखात आणि ते सगळं समजा
हा, तेवढा तुम्हाला ते ब्रीडची गाय तुम्हाला भेटणार नाही.
भेटणार नाही.
हा, तेवढा तुम्हाला फक्त फसवणूक होणार.
तुम्ही फसवणूक होणार. तुम्ही पण फसलेले, त्यानंतर तुम्ही फसतात.
आणि 99% सगळे फसतेतच. तिकडून जर कोणाला गाई आणायची असेल ना तर माझी एकच सल्ला आहे की मिल्किंग करून आणा. तुम्ही जेवढं मिल्क काढून आणता प्रवास होईल शक्यतो त्या व्यतात तेवढं दूध ती देणार नाही, पण तुम्ही तिचं मिल्क तिथं 4 टाइम पाहिलं होतं तर तुम्हाला हे माहिती आहे की हा ही 50 लिटरची गाई आहे, ह्या झोप्यात नाही पुढच्या झोप्यात ती सेट झाल्यावर देईल, पण तुम्ही तिथं 4 टाइम मिल्किंग करून मगच पैसे लावा.
मिल्किंग.
असं ह्याची आईने 70 लिटर दिलं आहे आणि 80 लिटर दिलं आहे ह्याच्यावर जाऊ नका.
आणि एक पण मला भरपूर प्रश्न आले ते, जसं पंजाबहून गाय आणताय किती कोणती पण ब्रिडिंगचे राहू द्या, आल्यानंतर इकडं प्रवास झाल्यानंतर सेट करायचा विषय कसा आहे?
हा, त्या झोप्यामध्ये सेट होणार नाही ते, तुम्ही कितीही प्रयास केला तर.
तरी समजा काय आपण करू शकतो इकडं आल्यानंतर काळजी काय घेऊ शकतो?
काळजी बघा, तुम्ही आल्यानंतर थायलेरिया वगैरे त्यांना जास्त होतो, तर थायलेरियाची त्यांना तिकडे बघून घ्या त्यांनी वॅक्सिन केलंय की नाही केलंय. तिथंच पंजाबमध्ये ब्रुसेलोसिस टेस्ट करून घ्या, कारण की लय काही तिथून ब्रुसेलोसिस पॉझिटिव्ह येतातले. तर आणि इथं आल्यानंतर जसा 24 तास त्यांच्या पुढे तिकडं जसा सायलेज असतं, तर पहिल्या गाई आणण्याच्या पूर्वी तुम्ही जर सायलेज प्रॉपर सायलेजची व्यवस्था करा. इथं आणून तुम्ही जर घास आणि उसावर जर तुम्ही ठेवलं तर सगळं नाश होऊन जाईल तुमचं. तर तिथं जे ते खात होते म्हणजे थोडक्यात सायलेज आणि जे आजकाल ॲडव्हान्स फीड घेतले, मी कोणत्या ब्रँडचं नाव नाही घेतले, चांगले जे फीड घेतले तर ते 24 तास त्यांना अवेलेबिलिटी, चांगलं पाणी, म्हणजे स्वच्छता वगैरे नाही का. आणि तरी तुम्ही किती जरी असा प्रयत्न केला तरी त्या झोप्यात ते सेट होत नाही. थोडक्यात हे माझा अनुभव होतो.
बरोबर, सेकंड मध्ये समजा पण
म्हणजे सेकंडमध्ये सेट होणार ना. आणि नाही तर मग तुमच्या जर भरोशाचं कोणी असलं गॅरंटेड असलं तर तुम्ही कालवडी आणू शकतात. कसले कालवडी की 5-6 महिन्याची प्रेग्नंट, म्हणजे इथं आल्यावर 2-3 महिन्यात ते सेट होऊन जातात, मग पुढे परफॉर्म करतील. पण त्याच्यामध्ये पण फसवणूक होऊ शकते, कारण की आता किती लिटर देणार, पुढं काय करणार ह्याची आपल्याला माहिती नसते.
बरोबर. आणि समजा
आणि सर्वात चांगलं तर बघा आता महाराष्ट्रात 8-10 वर्षापासून भरपूर लोक ब्रीडिंग करतायत. तर जे चांगले ब्रीडिंग फार्म आहेत तर असे फार्मरकडून तुम्ही जाऊन गाई घ्यायचं असेल तर मिल्किंग करून घ्या, कारवड घ्यायचं असेल तर गाई बघून मग तिची कालवड घ्या, त्याची मिल्किंग पाहून. तर इदाले इथं आपली फसवणूक होणार नाही.
आणि शक्यतो फार्मरकडून डायरेक्ट घ्या. म्हणजे आता मी कोणाला नाव नाही ठेवत, पण थोडक्यात कसं व्यापारी तुम्ही कुठेही जरी गेले, ऑल इंडियामध्ये जरी गेले तर त्यांची तीच गत असते. तर व्यापारीकडून जास्त हे न करता तुम्ही फार्मरकडून डायरेक्ट घ्या. दोन पैसे कमी जास्त, पण तुमची फसवणूक नाही होणार तिथं.
बरोबर. तर मित्रांनो, सांगायचा विषय हाच आहे. जर आता बरंच झालं, माग दुधाचे भाव पण चांगले आहेत. तर 2 वर्षापूर्वी असं झालं, पंजाबमधून भरपूर गाई महाराष्ट्रात आलेले आहे, तर फसवणूक पण भरपूर झाली, बऱ्याच गाई डेथ पण झाल्या.
बरोबर.
पण मित्रांनो, तुम्हाला खरंच दुग्ध व्यवसायावर काम करायचं आहे, तसं यांचं काम चालू आहे. आता दुधाचे रेट भरपूर कमी झाले ते, पण जसं यांना मॅनेजमेंट केलंय तेव्हा थोडं सांगा, तुम्ही दूध वगैरे सेलिंग वगैरे कसं करता, काय करता?
ॲक्च्युली माझा आउटलेट आहे इथून 8-9 किलोमीटर लांब आहे, बोलेगाव फाट्यावर चंद्रभान डेअरी फार्म म्हणून.
हा हा
तर ह्यामध्ये बघा, ब्रीडिंग तर सर्वात मोठा पार्ट आहे, पण त्यापेक्षाही जर मोठा जर आपण म्हणलं पार्ट तर सेलिंग आहे.
सेलिंग.
आपण काय सगळे फार्मर बघा ब्रीडिंग, फिडिंग, मॅनेजमेंट ह्यावर म्हणतात की ह्यावरच ह्याचा स्तंभ आहे. पण माझं म्हणणं आहे की ह्या तीनवर फक्त काम नाही होणार. हे तीन ब्रीडिंग तुम्ही केली, फिडिंग केली, मॅनेजमेंट केलं, पण तुमचं दूधच जर चांगल्या रेटमध्ये सेल नाही झालं तरी तुम्ही फेल होणार.
केलं.
तर चार पिलर्स आहेत, ब्रीडिंग, फिडिंग, मॅनेजमेंट, त्यानंतर सेलिंग.
सेलिंग.
सर्वात पहिला पार्ट आहे सेलिंग. तुम्हाला दूध, हा मिल्क सेल, तुम्हाला विकता आलं पाहिजे दूध, की दूध तुम्ही चांगल्या भावात विका.
Milk selling.
समजा नाही सगळं विकू शकत तुम्ही, 50 लिटर, 40 लिटर, 10 लिटर काहीतरी विकायचा प्रयास करा, हळूहळू सेल वाढत. मी पण जेव्हा चालू केलं तेव्हा महिन्याभरापर्यंत फक्त 2 लिटर आणि 3 लिटर दूध द्यायचं फक्त.
हो.
तर आता.